लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता रोहिणीचा नवरा खूप वर्षानंतर चांदेकरांच्या घरी आलेला असतो आणि आता तो परत आल्यामुळे सर्व चांदेकर खूप खुश असतात आणि खास करून रोहिणी खूप खुश असते आणि ते सर्वजण मिळून पार्टी करणार असतात. आणि आता तिथेच कला अद्वैत एक छान असा डान्स करणार असतात व ते पार्टी खूप एन्जॉय करणार असतात. तिथे सर्वजण खूप रोमॅन्टिक झालेले असतात. अद्वैत कलाला रोमॅन्टिक झालेलं पाहून नैना खूप जळत असते. तर आता रोहिणीचा नवरा परत कसा आला आणि त्यांनी आल्यानंतर कशी मज्जा केली, पार्टी केली आणि तिथे कला अद्वैतने कशा प्रकारे डान्स केला हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे मालिकेमध्ये चांदेकरांसाठी व विशेष रोहिणीसाठी खूप मोठी आनंदाची बातमी असते. ती गोड बातमी म्हणजे रोहिणीचा नवरा हा चांदेकरांच्या घरी परत आलेला असतो आणि आता सर्व चांदेकर मिळून खूप मजा करणार असतात आणि सेलिब्रेशन करणार असतात. त्यांनी खूप मोठी जय्यत तयारी केलेली असते आणि डेकोरेशन वगैरे केलेलं असतं. ते आता सर्वजण पार्टीला सुरुवात करण्याचं ठरवतात, परंतु तिथे कला अद्वैत मात्र नसतात. त्यामुळे प्रदीप त्यांना फोन करतो, परंतु तिथे कला अद्वैत या दोघांचाही फोन लागत नसतो. प्रदीप म्हणत असतो, पहिल्यांदा त्या कलाचा फोन लागत नव्हता आणि आता अद्वैतचा लागत नाहीये, काय हे दोघेजण कुठे गेले आहेत? तर तिथे आबा रोहिणीची मज्जा घेत म्हणत असतात की आमची रोहिणी आमच्याकडे एकच तक्रार करत असते. ती तक्रार म्हणजे आम्ही सर्व चांदेकर या घरातील सुनेला मुलीसारखं वागवतो आणि आम्ही घरच्या मुलीला काहीच देत नाही. परंतु आता रोहिणीची ही तक्रार मी बंद करणार आहे. आबा म्हणतात, हा घे रोहिणी, चांदेकरांच्या घरातील पिढीजात हार आणि हा मी तुझ्याकडे सोपवत आहे. हा हार आतापर्यंत चांदेकरांच्याच घरी राहिला आहे, परंतु हा हार जर तुझ्याकडे गेला तरी काही फरक पडणार नाही. तू सुद्धा चांदेकरच आहेस. आणि एक लक्षात ठेव रोहिणी, तू कितीही दूर जा, आम्हाला सोडून कुठेही जा, तू चांदेकरच राहणार आहेस. तेव्हा सरोज म्हणते, चला आता रोहिणीला तर माझ्याकडे तक्रार करण्याची वेळच येणार नाही, म्हणजे माझ्याकडे येऊन काहीतरी मागण्याची वेळच येणार नाही. आता घरच्यांचं सर्व प्रेम तिला मिळत आहे. तेव्हा तिथे रोहिणीचा नवरा म्हणतो, हो तुमचं बरोबर आहे. माझी बायको रोहिणी तिला आवडणारी प्रत्येक गोष्ट किंवा वस्तू मिळवल्याशिवाय शांतच बसत नाही. तिला जी गोष्ट हवी असते ती गोष्ट मिळवल्याशिवाय ती हारच मानत नाही. तिथे रोहिणीसुद्धा खूप खुश असते व तिथे आबा म्हणत असतात की मी आज सगळ्यात जास्त खुश माझ्या रोहिणीसाठी आहे. आता तिला तिचं प्रेम मिळालं आहे, तिचा नवरा परत आला आहे. आबा म्हणतात, यशराजराव तुम्ही हा हार स्वतःच्या हाताने रोहिणीच्या गळ्यामध्ये घाला, म्हणजे आणखीनच शोभून दिसेल. त्यानंतर यशराज तो हार घेतो आणि रोहिणीच्या गळ्यामध्ये घालतो. आबा म्हणत असतात की यशराज आता रोहिणीच्या आयुष्यामध्ये परत आला आहे आणि त्यामुळेच रोहिणी खूप खुश दिसते. तिच्या आनंदातच माझा आनंद आहे. तिथे आता सोहम म्हणतो, या सर्व राड्यामध्ये आपण अद्वैतदादा आणि कलावहिनीला विसरलोच, ते दोघेजण कुठे आहेत? तेव्हा प्रदीप म्हणतो, ते कुठे आहेत ते माहीतच नाही. मी त्यांना खूप फोन ट्राय केला परंतु त्यांनी माझा एकही फोन उचलला नाही. परंतु तुम्ही काळजी करू नका, अद्वैत कलाला आणण्यासाठी गेला आहे आणि ते लवकरच परत येतील. आपल्याला थोडा वेळ वाट पाहायला हवी. तिथे सर्व चांदेकर मिळून एक खेळ खेळत असतात. तिथे रोहिणी आणि यशराज यांना मध्ये बसवलेलं असतं आणि ते एक खेळ खेळत असतात. तो खेळ म्हणजे प्रश्नमंजुषेचा. तिथे आता सोहम त्यांना पहिला प्रश्न विचारतो की तुमच्या दोघांमधील जास्त रोमॅन्टिक कोण आहे? तेव्हा रोहिणी म्हणते यशराज. हे उत्तर ऐकून सर्वजण खूप हसतात आणि त्यांना खूप चिडवतात. त्यानंतर सोहम त्यांना आणखीन एक प्रश्न विचारतो. सोहम म्हणतो, तुमच्या दोघांमध्ये जास्त पकाऊ जोक कोण मारतं? तेव्हा तिथे रोहिणीचा नवरा म्हणतो, आम्हा दोघांमध्ये सर्वात जास्त पकाऊ जोक तर रोहिणीच मारते. तर आता तिथे चांदेकरांच्या घरी सर्वजण खूप खुश असतात, कारण रोहिणीचा नवरा हा परत आलेला असतो. तर आता इतक्यातच तिथे कला अद्वैत आलेले असतात आणि ते सर्व काही पाहत असतात. तेव्हाच कला अद्वैतला म्हणते की अरे अद्वैत, जर राहुलच्या बाबांना राहुलचे कारनामे कारस्थानं जर कळाली तर त्यांना काय वाटेल, त्यांची मनस्थिती काय असेल आणि त्यांना ते सहनच होणार नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो, कला तुझं बरोबर आहे. आता आपल्याला आता आपल्याला राहुलची कारस्थानं कारनामे माहीत आहेत तर मग आपल्याला त्याचा किती राग येतो. जर ते राहुलच्या बाबांना कळलं तर त्यांना काय वाटेल? त्यांचा मुलगा इतकं कारस्थानं करू शकतो, इतक्या खालच्या थराला जाऊ शकतो असं त्यांना कधीच वाटलं नसेल. अद्वैत म्हणतो, परंतु मला एक कळत नाहीये, मी त्यांना हे सर्व कसं सांगू आणि कोणत्या तोंडाने सांगू? तर तिथे सोहम त्यांना आणखीन एक प्रश्न विचारतो. सोहम म्हणतो, तुमच्या दोघांपैकी प्रेमाची कबुली पहिल्यांदा कोणी दिली, म्हणजे प्रपोज कोणी केलं? तेव्हा रोहिणी म्हणते मी. तेव्हा तिथे सोहम म्हणतो, आता इतका रोमॅन्टिक सीन चालू आहे, रोमॅन्टिक वातावरण आहे आणि आता एक डान्स तर झालाच पाहिजे.
तर आता रोहिणीचा नवरा ज्यावेळी अद्वैत कलाला पाहतो त्यानंतर तो त्यांच्याकडे जातो आणि त्यांना विचारतो, अद्वैत तू येण्यासाठी इतका उशीर का केलास? तेव्हा तिथे अद्वैत म्हणतो, सॉरी, आम्हाला येण्यासाठी उशीर झाला. आम्हाला येताना काहीतरी प्रॉब्लेम आला म्हणूनच आम्हाला उशीर झाला, त्यासाठी मी परत एकदा माफी मागतो. तेव्हा आबा म्हणतात, अद्वैत बाळा तू ठीक आहेस ना? तुम्हाला काही झालं तरी नाही ना? सुनबाई तू सुद्धा नीट आहेस ना? तेव्हा अद्वैत कला म्हणतात, हो आबा, सर्व काही ठीक आहे, आम्हाला काहीच झालेलं नाहीये, आम्ही तुमच्यासमोर ठणठणीत आहोत. तर आता कलाचं घरामध्ये काम करताना थोडंसं खरचटलेलं असतं आणि कलाने तिथे पट्टी केलेली असते.
कलाकडे पाहिल्यानंतर प्रदीप कलाला विचारतो की कला, तुझ्या डोक्यावरती ही जखम कसली आहे? त्यानंतर तिथे कला प्रदीपला सांगायला लागते की काही नाही बाबा, मी काम करताना पाय घसरून पडले आणि थोडंसं खरचटलेलं आहे. तुम्ही जास्त टेन्शन नका घेऊ आणि मी एकदम बरी आहे. त्यानंतर रोहिणीचा नवरा म्हणतो, अगं कला, तू ठीक आहेस तर इकडे ये, तू आमच्या आनंदामध्ये सामील हो. आज सर्व चांदेकरांसाठी खूप आनंदाचा क्षण आहे आणि हो, आनंद वाटल्याने वाढत असतो. तुम्ही तिकडे काय उभे आहात, इकडे या. कला अद्वैत दारामध्येच उभारलेले असतात. रोहिणीचा नवरा त्यांच्याकडे जातो आणि त्या दोघांना पार्टीमध्ये घेऊन येतो. तर आता तिथे रोहिणी आणि तिचा नवरा आणि कला अद्वैत या दोन जोड्या मिळून डान्स करतात. तिथे त्यांचा डान्स पाहून सर्वजण खूप खुश असतात आणि सर्वजण खूप आनंद लुटत असतात. परंतु तिथे नैना मात्र अद्वैत आणि कलावरती खूप जळत असते आणि ती बाहेर तोंडावरती खोटं हसू दाखवत असते. तिच्या मनामध्ये एकच विचार असतो, तो म्हणजे कलाने तिला फसवून तिच्या जागी लग्न मंडपामध्ये बसली आणि ती अद्वैतच्या आयुष्यामध्ये आली असं नैनाला वाटत असतं. परंतु यामध्ये सर्व चूक तर नैनाची असते. नैनाने स्वतःच्या हाताने तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं असतं, स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेतलेली असते. तर आता त्यांचा डान्स झाल्यानंतर सर्वजण टाळ्या वाजवतात. तर आता अद्वैत कला एकमेकांकडे पाहतच राहतात. इतक्यातच तिथे काजू आलेली असते आणि सर्वजण काजूकडे पाहतात. तेव्हा सरोज काजूला विचारते की ए मुली, तू इथे काय करत आहेस आणि तुला इथे कोणी बोलवलं? तेव्हा लगेचच सोहम काजूची बाजू घेत म्हणतो की काजलला अद्वैतदादांनी इन्व्हिटेशन दिलेलं आहे आणि त्यामुळे कोणीही काजूला काही एक प्रश्न विचारायचे नाहीत. तर तिथे रोहिणीचा नवरा म्हणतो, आज इतका आनंदाचा दिवस आहे, मग तुम्ही भांडणं करू नका. तर आता सर्व चांदेकरांनी यशराज आणि रोहिणी यांची रिंग सेरेमनी करायचं ठरवलेलं असतं. तर आता रोहिणीचा नवरा परत आल्यानंतर त्या दोघांचं आणखीन एकदा लग्न होणार का आणि त्यांची रिंग सेरेमनी कशी होणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. तर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.